नमस्कार, मी विश्वास उटगी. अदानींच्या विरोधात आणि अंबानींच्या विरोधात गेली पाच सहा वर्ष राहुल गांधी प्रचंड मोठ्या आवाजामध्ये की कशी त्यांनी या भारतातल्या तमाम जनतेची संपत्ती एकवटलेली आहे आणि ही संपत्ती एकवटण्यामध्ये मोदी आणि अमित शहा यांचं केंद्र सरकार सर्व तऱ्हेने त्यांना किती मदत करते हे सातत्याने सांगतायत. मोदी आणि शहा यांनी अदानींना मदत करणं ही आता नवीन गोष्ट राहिलेली नाहीये. किंबहुना हवा, पाणी, रस्ता आणि जमीन ह्या सगळ्यावरती या देशात तरी अदानींचा कब्जा होताना दिसतोय आणि म्हणूनच मुंबईमध्ये मुंबई बचाव समिती स्थापन झालेली आहे. धारावीच्या निमित्ताने हे स्पष्ट झालेलं आहे की धारावीतले बारा लाख लोक त्यातले काही अपात्र करून संपूर्ण धारावीची जमीन ही पुनर्विकासाकरता घ्यायची आणि लोकांना केवळ मुंबईच नव्हे तर सर्वत्र त्यांना राहण्यासाठी जागा निर्माण करण्याकरता मुंबईची जमीन ताब्यात घेणं आणि मुंबईच काय एम एम आर डी क्षेत्रातली जमीन ताब्यात घेणं याकरता Maharashtra शासन केंद्राच्या मदतीने प्रचंड मोठ्या प्रमाणात मदत करीत आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता Maharashtra त आणि मुंबईकरांना माहिती आहेत. किंबहुना याविरुद्ध मुलुंड, कांजूर, भांडूप, कुर्ला, धारावी संपूर्ण मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे आणि अदानींची लँड ग्रॅब मुव्हमेंट जी आहे याविरुद्ध प्रचंड संताप सर्वच पक्षांनी, विशेष करून इंडिया अलायन्सच्या पक्षांनी जाहीरपणे व्यक्त केलेला आहे. आणि निश्चितपणे उद्धव ठाकरेंनी हे स्पष्टपणे सांगितलेले आहे की आम्ही मुंबई ही अदानी सिटी होऊ देणार नाही आणि अर्थातच काँग्रेस मधून सुद्धा प्रचंड मोठा विरोधाचा आवाज या ठिकाणी निर्माण झालेला आहे. लोक लढतायत, राजकीय पक्ष पण लढतायत, त्यामुळे अदानी हा अत्यंत कॉन्ट्रोवर्शियल विषय निर्माण झालेला आहे, कारण तो लाडका उद्योगपती सिद्ध झालेला आहे. पण केनियासारख्या देशामध्ये, kenya हे आफ्रिकेतले एक राष्ट्र, जर आपण श्रीलंकेवरून खाली गेलो आणि परत आफ्रिकेच्या दिशेने गेलो तर पहिलं मोठं जे काही देश लागेल तो kenya. म्हणजे आफ्रिकेचा जो एक हॉर्न ऑफ आफ्रिका म्हणून जो एरिया आहे, अगदी मध्य ठिकाणी पण समुद्राला लागूनच त्या ठिकाणी केनियाचं जे म्हणजे कोनॅटो एअरपोर्ट, इंटरनॅशनल एअरपोर्ट याचं कॉन्ट्रॅक्ट अदानींना मिळालेलं आहे. आणि या ठिकाणी तर गेल्या पाच वर्षात आपण बघितलं, भारतातली सर्व सिव्हिलायझेशन किंवा सर्व स्पोर्ट्स याच्यावरती अदानींचा कब्जा आहे. इतर देशांमध्ये आपल्याला हेही माहिती आहे की चीनच्या मदतीने कोलंबोच्या एअरपोर्टचं काम सुद्धा अदानीच बघतात. पण आता दोन तीन दिवसामध्ये ज्या बातम्या आल्या त्या बातम्यांमधून केनियाच्या एअरपोर्टचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट म्हणजे त्याचं आधुनिकीकरण करणं आणि त्याचबरोबर त्याचा विस्तार करणं, विकास करणं आणि आधुनिक बनवणं या दृष्टीने जे कॉन्ट्रॅक्ट केनियन सरकारने पीपीपी प्रोजेक्टमध्ये अदानीला दिलं ते ते डेव्हलप करतायत. पण घटना अशी आहे की अदानींना जेव्हा हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं त्यावेळेस त्या ठिकाणचे कामगार, त्या ठिकाणचे विरोधी राजकीय पक्षाचे नेते हे आता रस्त्यावरती आहेत. किंबहुना त्या ठिकाणी सिव्हिल एव्हिएशनचे सगळे लोक, कामगार, कामगार संघटना आणि राजकीय नेते अदानींच्या विरोधात निदर्शने करतायत. आणि केवळ निदर्शने करून थांबले नाहीत तर संपूर्ण एव्हिएशन इंडस्ट्री त्या ठिकाणी बंद पडते आहे. विरोधाचं कारण काय? Adani सारख्या किंग ऑफ फ्रॉड, शब्दप्रयोग लक्षात घ्या, अदानीच्या बाबतीमध्ये केनियामध्ये जो असंतोष उफाळून आलेला आहे त्या असंतोषाचं जे वर्तमानपत्राचं प्रतिबिंब आहे त्याच्यामध्ये ती एक जागतिक बातमी बनलेली आहे की भारताचा हा एक मोठा उद्योगपती केनियामध्ये सिव्हिल एव्हिएशनचं जे काही कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे पीपी पीपीपी प्रोजेक्टमध्ये, त्या ठिकाणी आम्हाला हा नको. आणि हेडलाईन्स काय आहेत? Adani is a king of fraud, Adani is a corrupt, Adani is a corrupt corporate, we don't want him in Kenya. आणि अर्थातच कोणताही परकीय उद्योगपती जेव्हा एखाद्या देशात येतो तेव्हा त्या ठिकाणी अनेक कारणं असतात विरोधाची, पण या ठिकाणी विरोधाची कारणं अशी आहेत की Adani तमाम केनियन कामगारांना काढून टाकतील कामावरून आणि त्यांची जी काही भांडवलाची ताकद आहे त्याच्यातून ते भारतीयांना त्या ठिकाणी कामाला ठेवतील आणि अर्थातच एक दिवस केनियाचा कब्जा घेतील, अशा तऱ्हेची वर्णनं तिथल्या मीडियामध्ये येत आहेत. आणि याच्यावरून Adani प्रचंड संतप्त आहे. आणि हिंडेनबर्गचा अहवाल आल्यानंतर त्यांचे एकूणच शेअर्स गडगडले दीड वर्षापूर्वी. हिंडनबर्गने दुसऱ्यांदा एकदा आरोप केला. आता माधवी बुच आणि मार्केटवरती आरोप आहेत, त्या ठिकाणी अदानीवरती आरोप आहेतच, पण त्याच्या बाबतीत जेवढे डिस्टर्ब झाले नसतील त्याच्याहून जास्त अदानी आता केनियाचे लोक त्यांच्या विरोधात जातात आणि संप करतात आणि Adani go back, Adani is a king of fraud अशा तऱ्हेच्या जेव्हा गोष्टी होत आहेत आणि होय त्या ठिकाणी संप, मोर्चे, निदर्शनं ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत तेव्हा अदानी संतापलेले आहेत. अदानी अजूनही मुंबईमध्ये धारावीच्या बाबतीमध्ये प्रत्यक्षात रस्त्यावरती आलेले नाहीयेत, कारण सरकारच मदत करीत आहे. पण केनियाच्या बाबतीमध्ये केनियाचा विरोधी पक्ष आणि तिथल्या कामगार संघटना जेव्हा रस्त्यावरती येतात आणि तो जागतिक बातमी बनते तेव्हा अदानी समूहाच्या ऑफिशियल म्हणजे लेटर हेडवरती चक्क धमकी देण्यात आलेली आहे की आम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट केनियन सरकार आणि आमचं जे काही जॉईंट हा जो काही व्यवहार आहे याच्यामध्ये जे स्टेक होल्डर्स आहेत आणि शेअर होल्डर्स आहेत ते केनियन पण आहेत. त्यामुळे केनियाचे आणि आमचे स्टेक होल्डर्स आम्ही मिळून हा एक जोमो केन्याटा एअरपोर्ट आम्ही डेव्हलप करतो आणि ह्याच्यातून केनियाचा विकास होणार आहे आणि आमची कमिटमेंट केनियाच्या विकासासाठी आहे. अशा वेळेस हा जो काही जाणीवपूर्वक विरोध होतोय केनियामधून हा इथल्या हितसंबंधियांकडून होतोय आणि हे हितसंबंधी त्यावर त्या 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 लेटर हेडवरती जे लिहिलंय अदानीच्या कंपनीच्या प्रवक्त्याने की आम्ही वॉर्न करतो या लोकांना, या सगळ्या विरोधकांना की आम्ही आमचे शेअरहोल्डर्स कोण आहेत याची नावं जाहीर करू आणि आम्ही किती लोकांना लाच दिली आहे हेही आम्ही जाहीर करू. म्हणजे आम्ही ब्राईब ज्या ज्या लोकांना केलेले की तुमची तोंड गप्प ठेवा, आता ही माणसं जर तोंड उघडणार असतील तर त्याचीही नाव आम्ही जाहीर करू, असं जाणीवपूर्वक जाहीरपणे एका लेटर हेडवरती विरोधकांना, केनियाच्या विरोधकांना धमकी देणारं पत्र आता प्रकाशित झालंय. हे आता भारतात पण उपलब्ध आहे, कारण जगभर कुठेही आता नेटवरती एखादी गोष्ट आली ती सर्वत्र उपलब्ध असते. त्यामुळे आम्ही ब्राईब केलेल्या लोकांची पण नावं जाहीर करू असं जेव्हा लेटर हेडवरती अदानी म्हणतो तेव्हा असा प्रश्न भारताशी पण संबंधित आहे. पण भारतात हा एवढा मोठा अजून विरोध, जनतेचा उठाव, अगदी मुंबई सुद्धा अदानींच्या विरोधात दिसत नाही. तेव्हा इथे त्यांनी कोणाकोणाला ब्राईब केलेला आहे हे सांगण्याची गरज आज अदानीला वाटत नाही. पण आपल्याला हे कळतंय की जे सरकार त्यांना अत्यंत लाडका समजतं आणि मित्रभावाने अदानीला सर्व काही पुरवठा होतोय आणि इथले नोकरशहा, इथले एम एम आर डी चे सगळे नोकरशहा ज्या तत्परतेने त्यांच्या सेवेला जात आहेत, विरोध पत्करून सुद्धा अजूनही या ठिकाणची शासन व्यवस्था, या ठिकाणचं प्रशासन संपूर्णपणे मदतीला तत्पर आहे. तेव्हा इथल्या या देशातल्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारबद्दल त्यांची काही तक्रार नाहीये, किंबहुना त्यांच्याच मदतीने त्यांचं संपत्ती वाढवण्याचं काम स्वतःची आणि अर्थात त्यांच्या म्हणण्यानुसार भारताची संपत्ती पण ते निर्माते आहेत. पण केनियाच्या बाबतीमध्ये मात्र ते धमकी देतात की मी ज्यांच्या करारामध्ये माझ्याबरोबर जे आहेत ते शेअर होल्डर्स आणि स्टेक होल्डर्स यांची नावं जाहीर करेन. हा रोख कोणाच्या बाबतीत आहे? केनियाचे सत्ताधीश आणि केनियाचे विरोधक या दोघांनाही ते उद्देश नाही. एवढंच नव्हे तर तुमची तोंड बंद करण्याकरता मी ब्रायबिंग केले, त्या शब्द पण ब्राईब असाच आहे, लाच दिली आहे. या लाचेला लाज बाळगा, नाहीतर तुमची नावं मी माध्यमातून देईन, असं कोण म्हणतो? gautam adani. त्यामुळे हा उद्योगपती पक्का गुज्जू आहे हे तर स्पष्टच आहे. आणि kenya आणि गुजरातमधले लोक, किंबहुना केनियामध्ये गुजरातमधले किती पटेल आहेत, संपूर्ण मध्य पूर्वेत आणि केनियासारख्या आफ्रिकन देशामध्ये गुजराती समूहाचा, व्यापारी समूहाचा, बनिया समूहाचा प्रचंड मोठा व्यापार हा आफ्रिकन देशात आहे, सर्वांना माहिती आणि वर्षानुवर्षे. विशेष करून पटेल हे फार मोठ्या प्रमाणामध्ये केनियामध्ये आहेत आणि आफ्रिकेमध्ये आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी अदानींनी जाऊन आपलं औद्योगिक साम्राज्य निर्माण करणं आणि त्यासाठी भारत सरकारची पण मदत असणं हे अपेक्षित आहे किंवा होतच आहे. आणि अदानींच्या मागे कोण नाहीये. अदानींच्या गुजरातमध्ये जेवढे काही उद्योग आहेत त्या ठिकाणी चीनचे जे काही त्यांचे पार्टनर आहेत ते तर जगजाहीरच आहे ना. किंवा gautam adani यांचे वडील बंधू विनोद अदानी यांच्या ज्या शेल कंपन्या ते मॅनेज करतात, अर्थात ते भारतात नाहीये, ते भारताच्या बाहेर आहेत, त्या ठिकाणी चायनीज पार्टनर्स आहेत, हे कुणाला माहित नाहीये. किंवा सेबीमध्ये माधवी बुच, माधवी बुच आज सीईओ आहेत, पण संचालक मंडळात अदानींचे नातेवाईक आहेत हे कुणाला माहित नाहीये. त्यामुळे गौतम अदानींच्या दहाच्या दहाही कंपन्यांमध्ये ते किती मोठे कॉर्पोरेट्स आहेत तरी त्या कॉर्पोरेट्समध्ये माधवी बुच यांच्या कंपनीच्या आणि माधवी बुच विनोद अदानींच्या शेल कंपनी बरोबर जे व्यवहार करतात ते हिंडनबर्गने सांगो नाहीतर पवन खेरांनी सांगो, हे सर्वांना माहीत झाले आता. आणि आता गौतम अदानी यांच्या उद्योग समूहाचे दोन हजार सहाशे कोटी आता ते स्विस बँकेत गोठवले गेलेत, तिथल्या स्विस क्रिमिनल कोर्टाने गोठवलेले आहेत. त्यामुळे अदानी ही व्यक्ती काय आहे हे सर्वांना माहिती आहे. पण ही अदानी व्यक्ती आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा लाडका उद्योगपती म्हणून वावरत असल्यामुळे भारत देशाची संपत्ती म्हणजे अदानीची संपत्ती, त्यामुळे इथे कोण बोलणार त्यांच्या विरोधात? इथे फक्त राहुल गांधी बोलतील आणि इथे इथे मुंबईतले लोक बोलतायत. आणि म्हणून केनियाची बातमी जेव्हा येते ती जगभर होते, तिथले लोक रस्त्यावरती आहेत आणि त्या लोकांना दमदाटी अदानी करतायत. तिथलं सरकार मदत करते त्यांना तिथल्या एकूणच जोमो केन्याटा एअरपोर्टचं डेव्हलपमेंट करण्याकरता. आणि त्या ठिकाणी आज तरी केनियामध्ये अशी परिस्थिती आहे की एकूण त्या ठिकाणी येणारा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट केनियाचा जो संपूर्ण आफ्रिकन उपखंडामध्ये किंवा खंडामध्ये kenya हा एक प्रगत देश आहे. kenya हा एक प्रगत देश आहे, किंबहुना आफ्रिकेमध्ये दक्षिण आफ्रिका, kenya हे श्रीमंत देश समजले जातात. अर्थात त्या ठिकाणची गरिबी आपल्याला माहिती आहे, पण संपूर्ण आफ्रिकेमध्ये kenya या ठिकाणी व्यापारामध्ये फार मोठा पुढाकार आहे. पण त्या ठिकाणी व्यापार कोणाचा? भारताचा आणि चीनचा मिळून एकूण पन्नास पन्नास टक्के हिस्सा आहे. आणि त्या ठिकाणी असंही बोललं जातं की गौतम अदानींच्या विरोधामध्ये ते होऊ नये म्हणून, म्हणजे गौतम अदानी असफल व्हावेत म्हणून चीनने सुद्धा अशा तऱ्हेचा प्रचार माध्यमातून केलेला आहे. आणि चीनने शेजारच्याच इथिओपिया या देशामध्ये त्यांचं इंटरनॅशनल एअरपोर्ट अत्यंत आधुनिक असं बांधलेलं आहे. त्यामुळे चीन आणि भारत या दोघांचा एफ डी आय हा संपूर्ण आफ्रिकेवर जातोय. आणि स्पर्धा अशी आहे की तिथले सगळे कॉन्ट्रॅक्ट अदानीला मिळतात आणि चीनला. आणि या ठिकाणी अदानी म्हणजे भारताला हे कॉन्ट्रॅक्ट मिळू नये म्हणून चीन सुद्धा अशा तऱ्हेने एक अदानी विरुद्ध गैरप्रचार करते. अशा तऱ्हेने सुद्धा आज इथली काही माध्यमं जी नेहमी आपण बघतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भलावण करणारी असतात, ते असंही बोलायला लागले की स्पर्धा चीन आणि भारतात आहे आणि आता अदानींचं हे कॉन्ट्रॅक्ट फेल जावं म्हणून त्या ठिकाणी king of fraud, king of fraud अशा तऱ्हेचे हेडलाईन्स त्या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून चीनचा हा एक कटकारस्थानाचा भाग आहे असंही सांगितलं जातं. अर्थात आपल्याला माहिती आहे की gautam adani हा चीनचा भारतातला एक अत्यंत मोठा दलाल आहे. हे सांगायला वेगळं काही करायला लागत नाही, ही सर्वज्ञात गोष्ट आहे आणि ही सिद्ध करण्यासारखी गोष्ट आहे. कारण गेली वीस पंचवीस वर्ष गौतम अदानींच्या सर्वच्या सर्व कंपन्यांमध्ये मोठा जर स्टेक होल्डर कोणी असेल तर तो अर्थातच चीन आहे. अशा सगळ्या व्यापक पार्श्वभूमीवर आपण समजून घ्यायचं हे की भारतातली जनता मोदी आणि अदानी यांना सहन करते, सहन. निवडणुकीतून पराभव आपण त्याचा करू अशा मात्र गोष्टी राजकीय नेते बोलतायत, पण रस्त्यावरती येऊन आंदोलन भारतात होत नाहीये. ते रस्त्यावरचं आंदोलन केनियात होत आहे आणि होय, संप सुद्धा तिथे यशस्वी झालाय आणि अदानीचं काम ठप्प झालंय, म्हणून अदानींचा संताप अनावर झालाय आणि मग ते त्यांच्या लेटरवरती धमकी देत आहेत की मी ज्यांना ज्यांना ब्राईब केलेला आहे त्यांची नावं जाहीर करेन, खबरदार. आणि एवढंच नव्हे तर या पीपीपी प्रोजेक्टमध्ये मी जे टेंडर जिंकलेलो आहे त्यानंतर जे माझे स्टेक होल्डर्स आहेत यांची पण नावं मी उघड करेन. म्हणजे हे टेंडर मिळवताना त्यांनी काय प्रयास केले असतील हेही त्यांना उघड करण्याची इच्छा निर्माण होते. अशा तऱ्हेचा हा केनियातला व्यवहार. आणि आपल्याला माहिती आहे की केनियामध्ये आत्ता घडते, पण ऑस्ट्रेलियामध्ये सातत्याने गेली काही वर्ष नव्हे सात आठ वर्ष अदानींच्या चुकीच्या पद्धतीने त्यांनी तिथले कोळसा व्यवहार जे केले ते कोळशापेक्षा काळे होते आणि त्यांना बँक लोन मिळवून देण्याकरता स्टेट बँक ऑफ इंडियाने या देशाच्या पंतप्रधानांनी काय मदत केली आपल्याला माहिती आहे. आणि त्या ठिकाणी तिथल्या कामगारांनी, ऑस्ट्रेलियातल्या कामगारांनी अदानींना सळो की पळो करून सोडलेलं आहे. अदानी जातील तिथे शिव्या खातात, भारतात मात्र त्यांना डोक्यावरती घेतलं जातं, कारण केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार त्यांच्या पायाशी पायाशी. सवाल असा आहे, केंद्राच्या सरकारचे पाय खेचणं आणि राज्यातल्या सरकारचे पाय खेचून त्यांना उताणे करणं हे या देशातली जनता किती लवकर करते याच्यावरती अदानींची मस्ती कशा तऱ्हेने थांबते किंवा वाढते हे आपल्याला बघायला लागेल. मुंबई हातातून जातेच आहे, एम एस सी बी हातातून जातच आहे, जे एन पी टी गेलेला आहे, बी पी टी गेलेला आहे, संपूर्ण जमीन हस्तांतरित होते.
काय राहिलंय एम एम आर डी हातातून जाण्याच्या? एम एम आर डी Maharashtra तून विलग करणं असा कट नजीकच्या काळामध्ये जर पार्लमेंटमध्ये झाला तर एका दिवसात वटहुकूम निघून होऊ शकतं की एम एम आर डी हे Maharashtra पासून अलग करा आणि ते वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी डेव्हलप करणारं M M M R D असं त्याचं वर्णन करण्यात येईल. आणि त्याच्या दृष्टीने नीती आयोगाने तर पेपरच काढलेला आहे. नीती आयोगाने पेपर काढला आणि संपूर्ण ब्युरोक्रेसी जी आहे या मुंबई आणि Maharashtra ची ही त्यांच्या दिमतीला आहे. त्यामुळे अदानी हा एम एम आर डी चा मालक असेल आणि या ठिकाणचे राजकीय पक्ष आणि लोक काय करतील, इलेक्शनमध्ये त्यांना विजय मिळेपर्यंत थांबतील, रस्त्यावरती येऊन आंदोलन करणार नाहीत. आणि म्हणून केनियातल्या लोकांनी रस्त्यावरती आंदोलन करून अदानी गो बॅक म्हटलंय आणि Adani is a king of fraud म्हटलंय. याकरता आजचा हा व्हिडिओ हा या दृष्टीने प्रबोधनाचा आहे. वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी Maharashtra ची नव्हे, फक्त एम एम आर डी ची करायची असं नीती आयोग म्हणतं आणि आपले राजकीय पक्ष अजून त्याच्यावरती प्रतिक्रियाच देत नाहीयेत. ते दोन महिन्यानंतर होणाऱ्या निवडणुकीची वाट बघतायत. निवडणुकीत महाविकास आघाडी निवडून येईल सुद्धा, पण अदानींना त्यांची जागा दाखवणं हे भारतातल्या आणि मुंबईतल्या जनतेने ठरवणं महत्वाचं आहे. शेवटी जनता ठरवेल तेच महत्वाचं आहे. आणि म्हणून केनियापासून आपण शिकलं पाहिजे. केनियामधले तमाम लोक आज अदानी एक ना दिवस केनियाचा घास घेईल अशा तऱ्हेची भाषा करतायत आणि रस्त्यावरती येत आहेत. अखिल kenya संप करतायत. तिथले विरोधी पक्ष सुद्धा रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि म्हणून अदानी खवळलेले आहेत. आणि ब्राईब मी किती लोकांना केलं त्यांची नावं देईन असं जेव्हा ते सांगतात, त्याचा अर्थ या देशामध्ये त्यांनी किती लोकांना ब्राईब केलंय याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. आणि म्हणून हा व्हिडिओ त्या दृष्टीने महत्वाचा आहे. आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा आणि Max Maharashtra चे आपण सबस्क्राईब व्हावा ही विनंती मी इथेच थांबतो. धन्यवाद.